मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही चित्र विचित्र असे व्हिडिओ असतात, तर काही व्हिडिओतून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटते. सध्या असाच नवीन शिकवणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. काय ते व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच लग्नाचे आणि डोहाळ जेवणाचे व्हिडिओ बघ बघितले असतील, पण एका शेतकऱ्याने चक्क एका गाईचे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हो मित्रांनो, या शेतकऱ्याने नांदच पूर्ण केलेला आहे. आपल्या आवडत्या गाईचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम या शेतकऱ्याने चांगलाच थाटामाटात पार पडलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की हा शेतकरी त्या गाईच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम कोणत्या प्रकारे साजरा करत आहे. गाईच्या डोहाळ जेवणासाठी चक्क मंडप टाकलेला आहे आणि कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. एक महाराज आपल्याला व्हिडिओमध्ये कीर्तन करताना दिसत आहेत. त्यानंतर त्यांच्या मागे मुलंही आहेत. त्या गाईला चांगला थाटामाटात सजवलेला आहे आणि पुरणपोळीचा घास त्या गाईसाठी करण्यात आलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की महिला कशा प्रकारे त्या शेतकऱ्याची आणि त्या गाईची पूजा करतात. त्या गाईला चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. तिचे रंग शिंगांची रंगरांगोटी केलेली आहे, हार घालण्यात आलेला आहे आणि त्या गाईला पुरणपोळीचा जेवण देण्यात येत आहे. त्यासोबतच त्या गाईचा डोहाळ जेवणाला कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि गावातील सर्व महिला आणि माणसे त्या कार्यक्रमात आलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व शेतकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. या व्हिडिओवरती एका शेतकऱ्याने म्हटलेलं आहे, हिंदू संस्कृती जपली, खूप छान वाटले हे सगळे वैभव बघून. तर एका शेतकऱ्याने म्हटलं आहे, दादा खूप छान, अशीच आपली संस्कृती जपली पाहिजे सगळ्यांनी. तर एका शेतकऱ्याने म्हटलं आहे, धन्य ती भारतीय संस्कृती जी आपण सन्मान सर्व व्हिडिओद्वारे प्रस्तुत केलेली आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.